मंडळी, औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर नेमकं कोणी केलं? मंडळी, सुरुवात होते जानेवारी 2022 मध्ये. त्यावेळी महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर करण्याची घोषणा केली होती. या निर्णयानंतर राज्यभर मोठी चर्चा रंगली होती. काहींनी हा इतिहासाचा सन्मान म्हटलं तर काहींनी तो राजकारणाशी जोडला गेला होता. यानंतर 2022 मध्ये सत्ता बदलली. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने हा निर्णय कायम ठेवला आणि केंद्र सरकारकडे अधिकृत प्रस्ताव पाठवला आणि मग मार्च 2023 मध्ये केंद्र सरकारने या नावाच्या बदलाला मंजुरी दिली. त्याचबरोबर उस्मानाबादचं नावही धाराशिव करण्यात आलं. असं म्हणता येईल की दीर्घकाळ सुरू असलेली मागणी अखेर पूर्ण झाली होती. पण काल पुन्हा हा विषय चर्चेत आला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा शिर्डी दौऱ्यावर आले होते. त्यांनी श्री साईबाबांचं दर्शन घेतलं आणि अनेक विकास कामांचा आढावा घेतला. मात्र त्यांच्या उपस्थितीत झालेल्या चर्चेमुळे संभाजीनगर नाव बदलाचा मुद्दा पुन्हा एकदा राजकीय वादाच्या केंद्रस्थानी आला आहे. काही नेत्यांनी यावर नाराजी व्यक्त केली आहे, तर भाजप शिंदे गटाने ठामपणे सांगितलंय की संभाजीनगर हे नाव आम्ही केलं. मात्र ठाकरे गटाने देखील या ठरावाला आम्ही सुरुवात केली होती असा दावा केला आहे. तर म्हणजे तुम्हाला काय वाटतं, औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर कोणी केलं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. सोबतच या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.